नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, पाठीमागं आपण एका व्हिडिओमध्ये बघा कांदा लसूण मसाला घरच्या घरी आपण कसं बनवायचं, अगदी पारंपरिक पद्धतीनं ते मसाला कसं बनवतात का नाही ते सगळी सविस्तर आपण माहिती सांगितलं होतं. त्यामुळे बऱ्याच जणांना का नाही त्या व्हिडिओचा फायदा झाला. आणि त्यानंतर भरपूर कमेंट आले बघा, दादा वहिनी तुम्ही काळा मसाला कसं बनवताय त्याची सुद्धा आम्हासनी रेसिपी सांगा. म्हणूनच मंडळी का नाही आज आपण बनवणार आहे काळा मसाला. आणि महत्त्वाचं म्हणजे हे जे आपण मसाले घेतो, खडे मसाला असेल, याचं नेमकं प्रमाण किती आपण किलोला घ्यायचं हे सुद्धा का नाही मंडळी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आपण दिलेलं आहे, ते बघून तुम्ही अचूक पद्धतीनं काळा मसाला घरी बनवू शकताय. आपण वेगवेगळे मसाले तुम्हाला पोहोचवलेलेच आहे या अगोदर, पण मंडळी प्रत्येक वेळी तुम्ही आमच्याकडून मसाले खरेदी करण्यापेक्षा तुम्ही स्वतः हा व्हिडिओ बघून घरी बनवू शकता. अशा पद्धतीचं आजची रेसिपी असणार आहे बघा. त्यामुळं वेळ घालवायला नको, सुरुवात करूयात. काळा मसाला झणझणीत आणि स्वादिष्ट कसा बनवायचं ते या व्हिडिओमधनं आता आपण बघणार आहे. चला मग करूयात सुरुवात.
तर आज आपण आहे ना वर्षभर टिकणार आणि झणझणीत स्वादिष्ट काळा मसाला बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. आता आपण इकडे आहे ना हे तीन प्रकारची मिरची घेतलेली आहे. ह्यामध्ये लवंगी, शंकेश्वरी आणि बॅडगी आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकताय हे धने घेतलेले आहे. ते धने आहे ना पाव किलो धने आहे. आणि इकडे आपण लसूण घेतलेले आहे, सुद्धा पाव किलो आहे. आणि हे देशी आहे, स्वच्छ आहे ना हे करून घेतलेले आहे. जरा सुद्धा वरती ते सोलपाट राहून द्यायचं नाही आणि सोलपाट राहिल्यावर काय होते ते मसाल्यामध्ये तसंच राहतं, ते बारीक होत नाही. त्यामुळे असं आपल्याला हे लसूण आहे ना स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि इकडे आपण अर्धा किलो मीठ घेतलेले आहे. आणि इकडे आपण तेल घेतलेले आहे. आणि आपल्याला तेल आहे ना 250 ग्रॅम लागणार आहे. आणि इकडे आपण खोबरं आहे ना अर्धा किलो घेतलं होतं. आणि हे चांगलं असं आपण हे किसून घेतलेले आहे. किसून घेतल्यामुळे काय होतंय पूर्ण मसाल्यामध्ये ना एकजीव होतंय. आणि इकडे बघा आपण हे कांदा आहे ना पूर्ण असं उन्हामध्ये आहे ना वाळवून घेतलेले आहे. मी तर 4 किलो कांदा आहे ना चिरून घेतलं होतं आणि त्यामधला अर्धा किलो हे कांदा निघालेले आहे. असं आपल्याला आहे ना उन्हामध्ये चांगलं असं वाळवून आहे ना हे मसाल्यामध्ये घालायचं आहे. असं आपण केलं ना म्हणजे आपल्या मसाल्याला वर्षभर ठेवलं तरी पण काय होत नाही आणि चवीला पण चांगला लागतो. दगडी फूल घेतलेले आहे 10 ग्रॅम घेतलेले आहे, खसखस 10 ग्रॅम. आणि इकडे आपण मोहरी आहे ना हे 50 ग्रॅम घेतलेले आहे. आणि इकडे सुंठ आणि हळकुंड, सुंठ 10 ग्रॅम आणि हळकुंड 50 ग्रॅम घेतलेले आहे. आणि इकडे आपण येलदोड घेतलेले आहे 10 ग्रॅम. आणि इकडे आपण दालचिनी घेतलेली आहे 10 ग्रॅम, जिरं 50 ग्रॅम, तीळ आहे ना 50 ग्रॅम घेतलेले आहे, तमालपत्र 10 ग्रॅम घेतलेले आहे. आणि इकडे आपण आहे ना हे स्टार फूल घेतलेले आहे 10 ग्रॅम. आणि इकडं मसाला एलदोड घेतलेले आहे 10 ग्रॅम. आणि रामपत्री जायपत्री 10-10 ग्रॅम घेतलेले आहे. आणि इकडं आपण मेथी आहे ना 10 ग्रॅम घेतलेले आहे. आणि नाकेश्वर 10 ग्रॅम घेतलेले आहे. मिरा आणि लवंग 10-10 ग्रॅम घेतलेले आहे. आणि इकडं बघू शकताय हे त्रिफळ आहे ना 10 ग्रॅम घेतलेले आहे. शहाजिरं 10 ग्रॅम घेतलेले आहे. हिंग 10 ग्रॅम लागणार आहे. आणि ह्यामधला आपल्याला आता मसाला कुठलं भाजून घ्यायचा आणि परतून घ्यायचा आहे ते आता मी तुम्हाला नंतर दाखवते. आता आपण आहे ना चूल पेटून घेऊया.
हे बघा, आता आपण चूल पेटून घेतलेले आहे. आता आपण चुलीवरती आहे ना कढई ठेवूया आणि चुलीवरती मसाला सगळं भाजून घेतल्यामुळे ना अजून मसाल्याला चव चांगलं उतरतोय. आणि थोडंसं आपण कढई आहे ना गरम करून घेऊया. हे बघा, आता कढई गरम झालेली आहे. आता आपण यामध्ये आहे ना पहिल्यांदा आपण आहे ना हे मिरची भाजून घ्यायचं आहे. थोडं थोडं मिरची हे कढईमध्ये घालूया. असं आपल्याला थोडं थोडं मिरची घालून आहे ना चांगलं असं आपल्याला हे थोडंफार आहे ना असं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. भाजून घेतल्यामुळं काय होतंय, मसाल्यामध्ये ना आपण मसाला बारीक करून घेताना पटकन बारीक होतोय. आणि मिरची आहे ना आपण उन्हात आहे ना चांगलं असं वाळून घेतलेले आहे, त्यामुळे आपल्याला भाजायची पण जास्त गरज नाही. थोडंसं आपण आहे ना गरम करून घेऊया. मग आता आपण ह्यामध्ये ना थोडंसं आपण तेल सोडूया. एक अर्धा चमचाभरच आहे ना तेल सोडायचं आणि चांगलं असं आपल्याला आता भाजून घ्यायचं. हे बघा, आता मिरची आहे ना चांगलंच आहे ना भाजलेली आहे. आता आपण आहे ना काढून घेऊया. आता कढईमध्ये आहे ना इकडे मी मोठं एक भांडा घेतलेले आहे, त्यामध्ये घालते. आणि परत आपण आहे ना चुलीवरती ठेवून ह्यामध्ये थोडं थोडं मिरची घालून आहे ना आपल्याला हे भाजून घ्यायचं. हे बघा, आता हे मिरची सुद्धा आहे ना थोडंफार भाजलेले आहे. आता आपण थोडंसं आहे ना तेल घालूया, म्हणजे चांगलं असं मिरची आहे ना भाजतात. असं आपल्याला सगळं आहे ना खाली वरून करून आहे ना भाजून घ्यायचं मिरची. मिरची भाजून घेताना थोडंसं काळजी घ्यायचं, नाहीतर लय ठसका उठतोय. हे बघा, आता हे मिरची सुद्धा आहे ना चांगलं असं भाजलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि ह्याच पद्धतीने आपल्याला सगळं मिरची आहे ना भाजून घ्यायचं. हे बघा, आता आपण यामध्ये आहे ना हे धने घालूया. अगोदर थोडंसं तसंच भाजून घ्यायचं आणि नंतर आहे ना तेल घालून आपण परत हे परतून घेऊया. चांगलं असं आपल्याला हे धने सुद्धा भाजून घ्यायचं. मग असं आपल्याला ना सतत हलवत हलवत आहे ना हे चांगलं असं आपल्याला हे धने भाजून घ्यायचं. नाहीतर काय होतंय, खाली म्हणजे खाली भाजला जातो आणि वरती तसंच कच्चे राहतं. त्यामुळे असं आपल्याला ना सतत हलवत हलवत आहे ना आपण चांगलं असे धने भाजून घ्यायचं. हे बघा, आता थोडंफार आहे ना हे धने सुद्धा भाजलेले आहे. तर ह्यामध्ये थोडंसं मी तेल सोडते. चांगलं असं आपण हे भाजून घेऊया, परतून घेऊया आता.
हे बघा, आता धने सुद्धा आहे ना चांगलं असं भाजलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि इकडं परातमध्ये आहे ना आपण सगळं काढून घेऊया. आणि आता आपण ह्यामध्ये आहे ना जिरं घालूया. जिरं आहे ना आपल्याला असंच भाजून घ्यायचं आहे, तेल वगैरे घालायचं नाही, फक्त आहे ना गरम करून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्येच आहे ना शाही जिरं पण घालते आणि चांगलं असं भाजून घेते. हे बघा, आता जिरं सुद्धा आहे ना चांगलं असं भाजलेले आहे, थोडंफार कलर सुद्धा बदललेले आहे. आता आपण आहे ना काढून घेऊया आणि इकडं धन्यावरतीच आपल्याला मसाला घालायचा. आणि इकडं आपण एक खसखस घेतलं होतं ना, खसखस घालूया आणि थोडंसं आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. पटकन हे करपला जातो, त्यामुळे असं आपल्याला थोडंसं लालसर झालं की आपण हे काढून घ्यायचं. हे बघा, पटकन लालसर होतात, तर मी हे काढून घेते. तर आता आपण आहे ना तेल घालूया, एक चमचाभर मी तेल घालते. ह्यामध्ये आपण हे तमालपत्र सुद्धा परतून घेऊया. आता थोडं थोडं तेल घालून आहे ना आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं. हे बघा, आता तमालपत्र सुद्धा आहे ना परतलेले आहे, तर मी काढून घेते. तर आता आपण ह्यामध्ये घालूया त्रिफळा, हे सुद्धा आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं. तेलामध्ये परतून घेतल्यामुळे चांगलं असं फुलतंय. मग आता हे काढून घेते. आता आपण ह्यामध्ये घालूया दगडी फुल, हे सुद्धा आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं. तेल गरम आहे ना त्यामुळे पटकन परतला जातो, काढून घेते. तर आता आपण ह्यामध्ये ना एक चमचाभर तेल घालूया आणि आता आपण ह्यामध्ये घालूया हळकुंड. हळकुंड आहे ना चांगलं असं आपल्याला हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. चांगलं असं आहे ना हळकुंड फुगतात. आणि ह्यामध्येच आहे ना सुंठ पण घालते आणि चांगलं असं आपण हे परतून घेते.
हे बघा आता हळकुंड आणि सुंठ सुद्धा आहे ना चांगलं असं फुललेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. काढून घेतलेले आहे. आणि इकडे बघा त्रिफळा, लवंग, मिरची आणि सगळं घालायचं आणि एकदमच आहे ना परतून घेते. मेथी पण घातलेली आहे. यामध्ये आहे ना लवंग, मिरं आणि मेथी वगैरे घातलेले आहे, नागकेशर. हे बघा आता चांगलं असं परतलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण ह्यामध्ये आहे ना मसाला एलदोड घालूया. बघा आता मसाला एलदोड सुद्धा चांगलं असं फुललेले आहे. आता हे काढून घेते. चक्रीफूल घालूया आणि ह्याबरोबरच आहे ना रामपत्री पण घालते. आणि हे लालवाला असतं ना ते आपल्याला भाजून घ्यायचं नाही, तसंच आपल्याला कच्चेच घालायचं. आता काढून घेते. तर आता आपण ह्यामध्ये घालूया हिंग. हिंग सुद्धा ना चांगलं असं फुलायला पाहिजे, कलर बदलतोय हिंग परतल्यावर. बघा आता हिंग सुद्धा चांगलं असं आहे ना फुललेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. आणि इकडे आपण दालचिनी घेतलं तर ते घालूया. ते सुद्धा आपल्याला तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं. बघा आता दालचिनी सुद्धा परतलेले आहे, हे काढून घेते. आणि इकडं आपण हे एलदोड घेतलं तर ना थोडंसं आपल्याला गरम करून घ्यायचं, जास्त नाही. हे बघा तेलामध्ये घातले की फुलतोय, तर हे काढून घ्यायचं. तर ह्यामध्ये ना थोडंसं आपण तेल घालूया. तर आपण ह्यामध्ये घालूया मोहरी. बघा आता मोहरी आहे ना चांगलं असं तडतडायला पाहिजे, चांगलं असं फुलायला पाहिजे. आपण हे काढून घेऊया. तर आता आपण ह्यामध्ये घालूया तीळ. तीळ सुद्धा आपल्याला ना चांगलं असं परतून घ्यायचं.
थोडंसं तीळ आहे ना लालसर व्हायला पाहिजे, चांगलं असं परतायला पाहिजे. आणि कमी जाळवरतीच आहे ना आपल्याला सगळं मसाला परतून घ्यायचा आहे. म्हणजे काय ते जाळ जास्त लागले की सगळं मसाला ना पटापट करपला जातो, त्यामुळं कमी जाळवरती आपल्याला चांगलं असं आहे ना मसाला भाजून घ्यायचा. आणि हे तीळ आहे ना चांगलं असं लालसर व्हायला पाहिजे. आता आपण हे काढून घेऊया. बघा आता आपण ह्यामध्ये ना खोबरं घालूया. खोबरं सुद्धा आहे ना चांगलं असं लालसर होईपर्यंत ना आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. पूर्ण असं आहे ना खोबरं लालसर व्हायला पाहिजे. असं सारखं पलटी करत करत आहे ना आपल्याला खोबरं चांगलं असं भाजून घ्यायचं. हे बघा आता खोबरं आहे ना चांगलं असं लालसर होईपर्यंत आहे ना आपण भाजून घेतलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. असंच आहे ना लालसर होईपर्यंत आपल्याला हे खोबरं आहे ना भाजून घ्यायचं आहे. आणि चांगलं असं भाजून घेतल्यामुळं ना तेल पण चांगलं सुटतं खोबऱ्याला. बघा आता आपण कांदा घालूया. कांदा सुद्धा आहे ना आपल्याला चांगलं असं लालसर होईपर्यंत ना आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. थोडंसं अगोदर आपण असंच भाजून घ्यायचं आणि नंतर आहे ना थोडंसं आपल्याला तेल घालून आहे ना हे चांगलं असं लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं. आणि हे कांदा आहे ना आपण उन्हात चांगलं वाळवून घेतल्यामुळं ना मस्त कडक झालेले आहे. मग असं आपल्याला ना सारखं असं आहे ना पलटी करत करत आहे ना हे लालसर होईपर्यंत आपल्याला कांदा हे भाजून घ्यायचं. नाहीतर काय होते खाली सगळं करपून जाते आणि वरती तसंच राहते. त्यामुळे असं आपल्याला पलटी करून करून हे चांगलं असं आपल्याला कांदा भाजून घ्यायचं. एकसारखाच आहे ना सगळं भाजायला पाहिजे. आणि आपल्याला आहे ना हे मसाला वर्षभर ठेवायचं असतं, त्यामुळे असं आपल्याला भाजूनच घ्यायचं. एक एक भाजून घ्यायचं आणि एक कच्चे ठेवायचं असं करायचं नाही. सगळं चांगलं असं आहे ना हे भाजायलाच पाहिजे. आपण हे भाजून घेतानाच आपण काळजी घ्यायचं, आपला मसाला वर्षभर टिकायला पाहिजे असं आपल्याला हे चांगलं असं त्यामुळं आपल्याला भाजून घ्यायचं. मग आता कांदा आहे ना चांगलं असं लालसर होईपर्यंत आपण हे भाजून घेतलेले आहे. तर आपण ह्यामध्ये ना थोडंसं आपण तेल सोडूया आणि चांगलं असं आपण हे परतून घेऊया. म्हणजे तेल घातल्यामुळं ना चांगलं असं परतलं जाईल कांदा. हे बघ आता कांदा आहे ना चांगलं असं परतलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. मग मस्त कुरकुरीत झालेला आहे कांदा.
बघा आता आपण यामध्ये ना थोडंसं तेल घालूया आणि ह्यामध्ये आपण इकडे ना देशी लसूण सोलून घेतलं तर ते घालूया. थोडंसं ना आपल्याला हे लसूण सुद्धा परतून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त असं आहे ना सुगंध सुटतोय आपण लसूण परतून घेतल्यामुळं. थोडंसं असं आहे ना आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. लसणाचा मस्त सुगंध सुटायला पाहिजे. बघा आता लसूण सुद्धा आहे ना चांगलं असं परतलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. मस्त सुगंध पण सुटलेले आहे लसणाचं. तर आता आपण मिरची आणि सगळं खडे मसाला, खोबरं, कांदा वगैरे सगळं आपण आता भाजून घेतलेले आहे. आणि इकडे बघा आपण हे जायपत्री आहे ना असंच आपण कच्चे ठेवलं होतं. आता हे आपण हे मसाल्यामध्ये घालूया. असंच आपल्याला ना हे कच्चेच घालायचं आहे. चला तर मग आता आपण आहे ना हे सगळं मिळून आहे ना डंकामध्ये कुटून घेऊया.
तर मंडळी हे बघा इकडं मस्तपैकी डंकावर कुटून का नाही हे आपलं काळा मसाला आता तयार झालेला आहे. या ठिकाणी बघू शकताय कसं आहे मंडळी माहिती आहे काय, सगळा खडा मसाला जरी आपण घातला तरी पण का नाही मंडळी त्याच्यात जीव ओतून ज्यावेळी आपण काम करतोय का नाही त्यावेळी खऱ्या अर्थानं तो एक परिपूर्ण मसाला तयार होत असतोय. आणि असा हा मसाला तयार झालाय आणि मस्तपैकी याचा खमंग वास आलाय, एकदम झणझणीत पण झालेलं दिसतंय आणि झालेच.
झाले.
हा खरं सांग काय तिकडे डंकावर मला कारभारीने घेऊन गेली आणि असं वाटायला की येताना चार भाकऱ्या जर आणलो असतो तर तिथंच का नाही काळा मसाला आणि वरनं तेल घालून खाल्लो असतो बघा, इतकं जबरदस्त हे झालंय. त्यामुळे दिसायला पण मस्त दिसतंय नाही. एक खडा मसाल्याचा गुणधर्म याच्यामध्ये उतरल्यामुळे नाही मस्त मसाला तयार झालाय. आणि असा ह्यो काळा मसाला जर आपल्याला शाकाहारी असेल मांसाहारी असेल त्या भाजीमध्ये जर आपला ह्यो मसाला जर वापरला तर कसं टेस्ट लागेल हे मी नुसतं सांगून चालायचं नाही, तर ते तुम्हासनी बी अनुभव घ्यायला लागणार बघा. त्यामुळं का नाही मंडळी असं जर काळा मसाला जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या वर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही संपर्क करा. 2 दिवस तुम्ही तुमच्या घरातला मसाला संपायच्या अगोदर एक 2-4 दिवस जर आधी आम्हाला मेसेज केला व्हॉट्सअपला तर तुम्हाला अगदी वेळेत हा मसाला पोहोचवता येईल. याबरोबरच आपल्याकडं का नाही झणझणीत असं कांदा लसूण मसाला, काळा मसाला, त्यानंतर आपल्याला तर्रीची लाल मिरची पावडर सुद्धा एकदम झणझणीत अशी तर्री पण येते, एकदम कट म्हणजे कटच असते अशा पद्धतीचं मिरची पावडर सुद्धा आहे. आणि आपलं सांगलीची सुप्रसिद्ध आपल्याकडं देशी हळद पावडर आहे, एकदम आरोग्यदायी अशा पद्धतीचं हळद आहे. असे चार उत्पादनं आपले आहेत बरं का. जरी कोणाला लागलं तर नक्की व्हॉट्सअपवर संपर्क करा. आणि महत्त्वाचं म्हणजे मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला समजलं का बघा, एकदम साध्या सोप्या पद्धतीनं का नाही कारभारणीनं काळा मसाला कसा बनवायचं ते सांगितलेले आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की बनवा. आता मंडळी येळ घालवू नका. जर असा काळा मसाला किंवा आपले इतर मसाले जरी पाहिजे असतील तर पटपट ऑर्डर करा. आता थांबूयात इथंच आणि भेटूयात पुढच्या अशाच नवनवीन आपल्या गावाकडच्या गावरान चटपटीत गावाकडच्या रेसिपीसह. धन्यवाद.